छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाचं एक पुढचं पाऊल. एकाएकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली जाण्याने लोकांचा आधार हरवला होता. जनता आपलं काय होणार या चिंतेत असतानाच संभाजी महाराजांनी राज्याभिषेक करून जनतेचा हरवलेला आधार परत आणण्याचे काम केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराज यांची कारकिर्दी व त्यांनी लिहिलेले काही ग्रंथ यांची माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो clear cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संभाजी महाराजांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी आपला राज्याभिषेक केला. स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढेही तशीच राहील अशी हमी त्यांनी जनतेला दिली. राज्याभिषेकाप्रसंगी कैद्यांना मुक्त करण्याचा रिवाज होता. त्या रिवाजाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी कैद्यांना मुक्त करत मंत्रिमंडळात स्थान नेमून त्यांना कारभाराची जबाबदारी सोपवली. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या या मंगल प्रसंगी स्वतःच्या नावाची नाणे पाडली, ज्यावर पुढच्या बाजूवर श्री राजा शंभू छत्रपती तर मागच्या बाजूवर छत्रपती असं अक्षर कोरलेली पाहायला मिळतात. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर लगेचच बुऱ्हाणपूरवर छापा टाकून त्यांनी एक करोड होनांची दौलत स्वराज्यात आणली. तसेच पुढील आठ वर्षात शिवरायांच्या स्वराज्यात दुपटीने वाढ, सैन्य आणि खजिन्यालयांमध्ये तिपटीने वाढ झाल्याचा उल्लेख आहे. मात्र या नव्या दमाच्या सेनानीच्या नेतृत्वाखाली मोहीम फत्ते करण्यासाठी जुने जाणते सरदारही उत्साही असत. इतकी छाप छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या युद्ध कौशल्याने पाडली होती. संभाजी महाराजांनी चौदाव्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ तर नायिका भेद, नक्षिक आणि सात शतक हे ब्रज भाषेतले ग्रंथ लिहिले. लहानपणीच कवी कलश, महाकवी भूषण यांसारख्या विद्वानांच्या संपर्कात आल्याने तसेच आपले पिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी नेतृत्वाने प्रभावित होऊन त्यांनी हा राज्यनीतिशास्त्रपर रचला. बुधभूषण हा छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला संस्कृत भाषेत दोन खंडामध्ये लिहिलेला ग्रंथ आहे. या ग्रंथात महाराजांनी प्रशासन कसे चालवावे, काय नियम असावेत याचे विवेचन केले आहे. या ग्रंथाचे मराठीत अनेक अनुवाद झाले आहेत. ग्रंथाचा अभ्यास करून काही जणांनी एम फिल व पी एच डी मिळवली आहे. या ग्रंथाची मूळ हस्तलिखित प्रत मुंबईच्या शासकीय ग्रंथालयात आहे. बुधभूषण ग्रंथामध्ये शेषनाग, गरुड, जीभ, भ्रमर, कुंभ, मीन, उंट, दुदंबी, निंबवृक्ष, सोने इत्यादी विषयांवर श्लोक आहेत. तसेच सूर्यासंबंधीचे सात, चंद्रासंबंधीचे सात, वायूसंबंधीचे तीन, मधुकर संबंधीचे सात, हंसाविषयी पाच, हत्ती संबंधीचे पाच, विविध वृक्षासंबंधीचे एकोणावीस असे श्लोक आहेत. छत्रपती संभाजीराजे हे मराठा सम्राट आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी होते. त्यामुळे त्यावेळी मराठ्यांचा सर्वात शक्तिशाली शत्रू मुघल सम्राट औरंगजेब याने भारतातून विजापूर आणि गोलकोंडाची सत्ता संपुष्टात आणण्यात मोठी भूमिका बजावली. संभाजीराजे यांनी सलग नऊ वर्षे औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. संभाजी राजांनी त्यांच्या अल्पशा कारकिर्दीत दोनशे एक युद्ध लढली आणि त्यातील एक मुख्य गोष्ट म्हणजे त्यांच्या सैन्याचा एकाही लढाईत पराभव झाला नाही. त्यांच्या पराक्रमाने व्यथित होऊन औरंगजेबाने शपथ घेतली की छत्रपती संभाजीराजे पकडले जात नाही तोपर्यंत आपल्या डोक्यावर किमांश ठेवणार नाही. सन सोळाशे बहात्तरच्या सुमारास हिंदुस्थानात प्रवास करणारा एक फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे म्हणतो, हा युवराज जरी लहान असला तरी धैर्यशील आहे. आपल्या पित्याच्या कीर्तीस साजेल असाच शूर आहे. शिवाजी महाराजांसारख्या युद्धकुशल पित्यासोबत राहून तो युद्धकलेत तरबेज झाला आहे. चांगल्या वयोवृद्ध सेनापतीही संभाजी महाराजांशी बरोबरी करू शकणार नाहीत, इतके ते तरबेज आहेत. छत्रपती संभाजी राजे मजबूत बांध्याचे असून अतिस्वरूपवान आहे. सैनिकांची त्यांच्यावर खास मर्जी आहे. ते त्यांना शिवरायांसारखंच मान देतात. फरक इतकाच, या सैनिकांस संभाजींच्या हाताखाली लढण्यात विशेष धन्यता वाटते. अशा या छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त clear cut मराठीचा मानाचा मुजरा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.